मागच्याच आठवड्यात एका आंदोलनानं महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं हो, आणि ते आंदोलन म्हणजे माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांचं शेतकरी आंदोलन. हो मित्रांनो, जे शेतकरी कर्जमाफीसाठी उभं केलं गेलं आणि न्यायालयाच्या निर्देशानंतर आणि सरकारी हस्तक्षेपानंतर मागं घेतलं गेलं, मात्र या आंदोलनाच्या माघारीनंतर सुरू झाला तो शाब्दिक वार आणि प्रतिवार. हे शाब्दिक वार आणि प्रतिवाराचं युद्ध होतंय ते श्रीमान कराळे गुरुजी आणि रविराज पाटील साबळे यांच्यात. त्याचाच हा थोडक्यात घेतलेला धांडोळा. नमस्कार, मी एक ओला दुष्काळग्रस्त शेतकरी, नावाच्या प्रतिष्ठेची हौस नसलेला, तरी देखील कराळे सर आणि रविराज पाटील यांच्या शब्दयुद्धामुळे याच दोन शेतकरी तरुण योद्ध्यांचे नाव मात्र खराब होते याची खंत नक्की असलेला. असो, बच्चूभाऊंनी शेतकरी कर्जमाफीसाठी रस्त्यावरचा संघर्ष उभा करून संपूर्ण देशासह शेतकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. शेतकऱ्यांसाठी ही आशादायक बाब नक्की ठरली. न्यायालयाचा मान राखत आणि सरकारची मध्यस्थी विचारात घेत आणि अन्य कारणांनी बच्चूभाऊंनी आंदोलन मागे घेत थेट मुंबईचा रस्ता धरला. सत्ताधाऱ्यांसोबत बैठक झाली, चर्चा झाली आणि शेतकरी कर्जमाफीचा विशिष्ट फॉर्म्युला स्वीकारत कर्जमाफीसाठी वेट अँड वॉचची भूमिका घेतल्या गेली. आणि इथेच, हो शेतकरी मित्रांनो, इथेच कराळे विरुद्ध रविराज वाकयुद्धाला सुरुवात झाली. महाराष्ट्राच्या संस्कृतीला, संस्काराला आणि सभ्यतेला अशोभनीय असे शब्दबाण सुटले गेले. मग बांडगुळं काय, मग मास्तरचा एकेरी उल्लेख काय, मग टक्केवारीची भाषा काय, मग अरेतुरेची भाषा काय, मग वांग्या बटाट्याची भाषा काय, मग तुला शेती काय येते, मला काय येते, मग ट्रॅक्टरची, मग आणखी काय काय भाषा काय. म्हणजे बघा, शेतकऱ्यांचा प्रश्न विसरून यांचं आपापसातच सुरू झालं युद्ध, जे शेतकरी हिताला मारक आहे.
आदरणीय वंदनीय कराळे सर आणि शेतकऱ्यांचे, तरुणांचे प्रश्न मांडणारे आदरणीय रविराज दादा, माझी आपणा दोघांनाही विनंती आहे. खरं तर आपणा दोघांनी इतकी सामाजिक उंची नसली तरी एक नम्र सल्ला मी आपणास देऊ इच्छितो. आंदोलनं असोत किंवा आपले व्हिडिओ असोत, त्यात आदरयुक्त भाषेचा उपयोग असावा असं नम्र मत आहे. आक्रमकता जरूर असावी, मात्र आक्रस्ताळेपणा नसावा. थंड डोक्यानं पुढे जावं, मात्र थयथयाट नको. एकमेकांबद्दल एकेरी शिवराळ भाषा न वापरता दोघांनीही शेतकऱ्यांसाठी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे आणि एकमेकांना पूरक अशी कृती आपण शेतकरी हितासाठी करावी. शेतकरी आंदोलन फलदायी होण्यासाठी सोशल मीडियाचा दोघांनीही पुरेपूर वापर जरूर करावा. आपण एकमेकांच्या टक्केवारीपर्यंत गेलात हे बरं दिसतं का? आज शेतकरी संकटात असताना त्याच्या प्रश्नांच्या मागे लागायचं सोडून आपण दोघंही एकमेकांच्या मागे लागलात हे ठीक नाही. सत्ताधारी असू देत अथवा विरोधक असू देत, चुकत असतील तर योग्य शब्दांचा मारा जरूर करा, मात्र त्यांच्या वयाचा, पदाचा, घटनात्मक त्यांना असलेल्या अधिकारांचा अनादर करून शिवराळ शब्दांचा मारा टाळता आला तर चांगलेच. दोघांचंही उद्दिष्ट एकच आहे आणि म्हणूनच त्या उद्दिष्टाचा सन्मान करा दोघंही, एवढीच आपणांकडून अपेक्षा आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आपल्यासारख्या तरुण तडफदार सोशल मीडिया क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांची बाजू मांडणाऱ्या तरुणांचा नेहमीच आदर करतो, आदर करत राहील. शेतकरी हितासाठी आपला हा सोशल मीडियावरचा प्रयत्न असावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.